मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वॅगनार कारने मागील बाजूस ट्रकला दिलेल्या धडकेत वैद्यकीय महिला अधिकाऱ्यांचा मृत्यू. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका दररोज चालू असताना आज सायंकाळी 6च्या सुमारास महाडकडून पुण्याकडे जाणाऱ्या वॅगनार कारने मालवाहतूक ट्रकला पाठीमागून दिलेल्या धडकेमध्ये वैद्यकीय महिला अधिकारी जागीच मृत्यू पावल्याची घटना लाखपाली गावाजवळ घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की महाडकडून मुंबई बाजूकडे जाणारा MH 43 Y 6056 हा मालवाहतूक ट्रक महामार्गावर धावत असताना पाठीमागून येणाऱ्या व पुण्याकडे जाणाऱ्या MH 14 MC 9859 या वॅगनर कारने मालवाहतूक ट्रकला पाठीमागून जोरात दिलेल्या धडकेत कारमधील डॉक्टर पल्लवी पळशीकर, वय वर्ष 35, राहणार लातूर यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने व मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्याने जागीच मृत्यू झाला. तर त्यांच्यासोबत असणारे डॉक्टर विशाल रमेश बडे, वय वर्ष 30, राहणार अनपटवाडी, पारगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड हे देखील जखमी झाले आहेत. महामार्ग वाहतूक शाखा महाड येथे वाहतूक पोलिसांना याबाबतची घटना कळताच त्यांनी तातडीने या ठिकाणी जाऊन वॅगनार कारमधून प्रवास करणाऱ्या व जखमी झालेल्या डॉक्टर विशाल बडे यांना रुग्णालयात हलविण्यात मदत केली.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.